महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित फुले हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. पण कारण आहे त्याच्या भोवती निर्माण झालेला वाद. काही संघटनांनी चित्रपटातील काही सीन्सवर आक्षेप घेतल्यानंतर सेन्सॉर बोर्डाने त्यात काही बदल करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे चित्रपटाची रिलीज डेटही पुढे ढकलण्यात आली. हा वाद नेमका कशामुळे सुरू झाला, सेन्सॉर बोर्डाने चित्रपटात कोणते बदल सांगितलेत, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 19व्या शतकात महाराष्ट्रात क्रांती घडवून आणणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा चित्रपट बनवलाय दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी. या चित्रपटात स्कॅम 1992 फेम प्रतीक गांधी ज्योतिबांची भूमिका साकारत आहेत, तर अभिनेत्री पत्रलेखा सावित्रीबाईंच्या भूमिकेत दिसणार आहे. हा चित्रपट 11 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीला रिलीज होणार होता. पण ऐनवेळी एका वादाने सगळंच बदललं. चित्रपटाचा trailer जेव्हा रिलीज झाला तेव्हा त्यातले काही सीन्स काही लोकांना खटकले. काही ब्राह्मण संघटनांनी या सीन्सवर आक्षेप घेतला. त्याशिवाय महात्मा फुलेंच्या वंशजांनी प्रशांत फुले यांनी चित्रपटातल्या काही सीन्सवर आक्षेप घेतला होता. ते म्हणाले की आम्ही चित्रपटाचा trailer आणि गाणं दोन्ही पाहिले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी कधीच ब्राह्मणांचा द्वेष केला नाही. जो वर्ग गरिबांवर अन्याय करत होता यांचा विरोध महात्मा फुले यांनी केला. महात्मा फुले यांचे अनेक ब्राह्मण मित्र होते. ब्राह्मण समाजाचे काही लोक महात्मा फुले यांच्यावर हल्ला करतात, हा सीन अत्यंत चुकीचा आहे, कारण असं काही झालेलंच नाही. पुढे प्रशांत फुले असे म्हणाले की जो चुकीचा इतिहास आहे तो काढून चित्रपट प्रदर्शित करावा एवढीच आमची मागणी आहे. तर trailer मध्ये एक सीन आहे जिथे काही ब्राह्मण मुलं सावित्रीबाईंवर शेण आणि दगड फेकताना दाखवले गेले. यावरच ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं होतं, आम्ही सत्य दाखवण्याच्या विरोधात नाही, पण चित्रपटाने त्या ब्राह्मणांचाही उल्लेख करायला हवा ज्यांनी फुलेंना साथ दिली, ज्यांनी त्यांच्या शाळेसाठी जमीन दिली आणि सत्यशोधक समाजाच्या स्थापनेत सहभाग घेतला. त्यांनी असंही म्हटलं की या चित्रपटामुळे जातीवादाला खतपाणी मिळेल. या आक्षेपामुळे वातावरण तापलं आणि सेन्सॉर बोर्डाने याची दखल घेतली. सेन्सॉर बोर्डाने चित्रपटाची पुन्हा तपासणी केली आणि त्यात एकूण त्यांनी 12 बदल सुचवले, ज्यात काही डायलॉग्स चेंज करण्याचा सल्ला दिला गेला. महार, मांग, पेशवाई, मनुस्मृती या शब्दांवर, चित्रपटातील काही सीन्सवर आणि जाती व्यवस्थेवर भाष्य करणाऱ्या एका व्हॉइस ओव्हरवर सेन्सॉर बोर्डाने कात्री फिरवली. या सगळ्या बदलांनंतर चित्रपटाला you certificate देण्यात आलंय. पण या सगळ्या गोंधळामुळे चित्रपटाची रिलीज डेटही पुढे ढकलावी लागली. आता हा चित्रपट 25 एप्रिलला रिलीज होणार आहे. या सगळ्यावर दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी आपली बाजू मांडली. ते म्हणाले की त्यांनी चित्रपटात फक्त इतिहासातील सत्य दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ते स्वतः ब्राह्मण असल्याने त्यांचा कोणत्याही समाजाला बदनाम करण्याचा हेतू नाही. त्यांनी असंही सांगितलं की चित्रपटात फुलेंना साथ देणाऱ्या ब्राह्मणांचाही उल्लेख आहे, ज्यांनी त्यांच्या शाळेसाठी मदत केली. या चित्रपटासाठी त्यांनी बरंच संशोधन केलं, पुस्तक आणि दस्तऐवजांचा आधार घेतला आणि त्यांच्या मते फुलेंचं जीवन इतकं नाट्यमय आहे की त्यात काही अतिशयोक्ती करण्याची गरजच नव्हती. दुसरीकडे या वादाला राजकीय रंगही आला. काही नेत्यांनी सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयावर टीका केली आहे. इतिहास दाखवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे असं म्हटलं जात आहे. काहींनी तर हा चित्रपट जगभरात पोहोचायला हवा असं मत व्यक्त केलंय. पण दुसरीकडे काही गटांनी चित्रपटामुळे समाजात तणाव निर्माण होऊ शकतो असा इशारा दिलाय. पण दिग्दर्शक अनंत महादेवन यांच्या मते समाजातील जातीभेद नष्ट करण्याचं काम हा चित्रपट करेल.
19व्या शतकात आपल्या समाजात मागासलेपणा होता, जातीपातीचा भेदभाव होता, स्त्रियांना घरातच बंदिस्त ठेवलं जायचं, शिक्षण तर फार दूरची गोष्ट आहे. हे सगळं बदलण्यासाठी ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी समाजाचा अन्याय सहन करत 1848 साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. ही काही सोपी गोष्ट नव्हती. लोकांनी खूप टवाळ्या केल्या, शिव्या दिल्या, दगड मारले. सावित्रीबाई शाळेत जाताना त्यांच्यावर शेण फेकलं जायचं, पण या दोघांनी हार मानली नाही. सावित्रीबाई स्वतः शिकवायच्या, मुलींना प्रोत्साहन द्यायच्या. ज्योतिबांनी सत्यशोधक समाज स्थापन केला, जिथं जातीपातीला थारा नव्हता. अशा माणसांच्या आयुष्यावर चित्रपट येणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यावर वाद निर्माण होणं हे कितपत योग्य आहे? म्हणजे ऐतिहासिक चित्रपट आला की त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी झाल्याशिवाय तो थिएटरमध्ये लागतच नाही, असं समीकरण झालंय. आता सेन्सॉर बोर्डाने सुचवलेले बदल पूर्ण करून हा चित्रपट 25 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या बदलांमुळे चित्रपटावर काय परिणाम होईल आणि या चित्रपटामुळे नवा वाद निर्माण होईल का, हे चित्रपट आल्यावरच कळेल. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.